नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. सकाळचे 9:15 वाजलेले आहेत आणि मी आता रानात आलोय. तर बघूया मित्रांनो, एखादा आंबा भेटला तर. चला तर मग मित्रांनो, बघूया आपल्याला एखादा पडलेला आंबा भेटतो काय बघू. मित्रांनो, गावाला पोरं उठली की सकाळची पहिले आंब्यावरती पळतात. आंबा घावतो काय कुठं. तर हा बघा मित्रांनो, इथंच एक मस्तपैकी मोठा ढ्यार पडलाय आंब्याचा. तर आपल्याला भेटलेला आहे हा एक मोठा आंब्याचा ढ्यार. आंब्याखाली बसून आंबा खाण्याची एक वेगळीच मजा असते. एक नंबर. एक नंबर आंबा मित्रांनो.
पूर्वीच्या काळी माणसाची निसर्गाशी चांगली जवळीक होती. निसर्गाकडून माणसाच्या गरजा भागत होत्या. रानात आंब्यांना वाव नसायचा. निसर्ग हा आपल्यासाठीच आहे, पण आज आपणच निसर्गाकडे पाठ फिरवले असल्याने निसर्ग आपल्याला साथ देत नाही. त्यामुळे पहिल्यासारखे आता रानात आंबे देखील राहिलेले नाहीत.
एक number. Subscribe to my YouTube channel.